Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. घारगाव या ठिकाणी 7 दिवसापासून जो भयानक थरार चालू आहे, एक आपली हिंदू मुलगी, एक दाढीवाला बोकड जो बिना आंघोळीचा, तो हरामखोर आपल्या हिंदू मुलीला घेऊन पळून जातो. त्याला काय वाटलं, आम्ही तुला सोडू का हरामखोरा, तुझ्या तुकडे करून टाकू. आम्ही काय षंड वाटलो काय? अरे दादा, तू अफजल खानची अवलाद आहे ना, तर छत्रपतींची अवलाद आम्ही आहे. 7 दिवसापासून या घारगावमध्ये आम्ही सगळी माहिती घेतली. इथं किती जिहादी राहतात, काय करतात, हिंदूंमध्ये राहतात आणि आपल्या आया बहिणी पळवण्याचं षडयंत्र राहतात. अरे तुम्हाला सांगतोय स्टेजवरून, आमचं 5 वर्षाचं पोरग जरी मुतलं ना तर वाहून जाशाल. हे हिंदू बसलेले आहेत, हे कुठल्या जातीपातीत नाही, हे सगळे हिंदू आहेत. ज्या वेळेस पोलीस स्टेशन मध्ये आम्ही गेलो त्यावेळेस बघितलं, ती मुलगी तिचं वशीकरण केलेलं होतं, ती तिच्या आई बापाला, तिच्या मम्मीला ओळखायला तयार नव्हती. आई बेशुद्ध पडली आहे. मुलीला सांगितलं जातं, बाई तुझी आई बेशुद्ध पडलेली आहे. मुलगी म्हणते मला तिच्याशी घेणं नाही, मी तिला ओळखत नाही. हे कधी होतं तर तिचा पूर्णपणे ब्रेन वॉश केलेला आहे. तिला पाणी दिलं जातं तर ती म्हणते, मैं तुम्हारे भगवान का पानी नहीं पीऊंगी, आज से मैं मुसलमान हूं. त्या मुलीला आपल्याला बाहेर काढायचंय. पूर्ण ब्रेन वॉश आहे. तिच्या हाताला, तिच्या कमरेला गंडे दोऱ्या बांधलेले आहेत. त्यासाठी आपल्याला पोलीस प्रशासनाने फार मदत केली आहे, त्यांचाही कौतुक मी करतो. पण ही घटना घडली असता तो जिहादी होता, तो घाबरायलाही तयार नाही. किती भयानक असेल बघा. हातात हात घालून बसलेले आहेत. यात मुलीचा दोष नाहीये, पूर्ण ब्रेन वॉश आहे. त्या मुलाला कुठून फंडिंग होती, त्याच्या सोबत कोण कोण आहेत याचा छडा तर पोलीस लावणारच आहेत. या घारगावमध्ये जी गँग पसरली ती वायसी गँग जो असेल, कोण हा चौगुले? मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, हा चौगुले इथं माज जो दाखवतोय ना, त्याला सुद्धा हा हिंदू त्यालाही माझा मेसेज आहे, अरे तू गांजाच्या तस्करी करतो आणि आमच्या भोळ्या भाबड्या आदिवासी समाजाला जेलमध्ये टाकतो, हे अजिबात चालून देणार नाही. गावठी कट्ट्या घेऊन येतात हे वायसी गँग, गावठी कट्ट्या घेऊन येते. त्यांना एक सांगतो, माझ्या पोलीस बांधवाकडे पण कट्टा आहे, तुमच्या गांडीत गोळ्या घालतील ते. अनेक दिवस आम्ही लव जिहादसाठी काम करतो. आपले काही सूर्याची पिसाळ त्यांना मिळतात, त्यांना फोन करतात, त्यांना मुली पळून लावण्यासाठी मदत करतात. हे पहिले मारले पाहिजे. ते आपल्यातले कुत्रा शोधा. आम्ही माहिती घेतली, या मुलीच्या दोन मैत्रिणी सुद्धा त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये, त्या मुली कोण आहेत त्याचा तपास आम्ही करूच. हे आपल्या महिलांनी थोडस आपल्या मुलीकडे लक्ष दिलं पाहिजे. बऱ्याच वेळाला म्हणलं जातं का सर्व धर्म समभाव, तो मुसलमान तसा नाहीये. अरे बाबा, आपली पोरगी गेल्यावर मग कळतं का तो मुसलमान कसा आहे. ही सगळी हिरवळ आहे, ही अरबची पैदास आहे. आता हा कोण चौगुले, याचं आडनाव काय आहे? मराठीचे. याचे पूर्वज कोण आहेत? हिंदूचे. यांनी हिंदू होऊन घ्यावं. तुम्ही आमची एक मुलगी नेशाल तर आमचे हिंदू तरुण 10 मुली आणतील. आमचे हँडसम पोर आहेत, सगळे आंघोळ करतात, तुमच्यासारखे बिना आंघोळीचे नाही आहेत दादा. जे हिंदू तरुण त्यांच्या मुली आणतील, त्यांची राहण्या खाण्याची व्यवस्था आमची संघटना करेल, काळजी करू नका. हम दो हमारे दो हिंदू मध्ये कायदा आहे, त्यांच्यामध्ये 17 सारखे डुकरासारखे पिल्ल काढण्याची प्रथा आपल्यात नाहीये. त्यावेळेस त्या मुलींची काळजी आम्ही घेणारच आहेत. आमच्यामध्ये फक्त एकच महिला असते बायको, त्यांच्यामध्ये 1760 बायका असतात. अशा पद्धतीने संगमनेरमध्ये अशा भरपूर घटना घडल्या. त्याही वेळेस वाकचौरे साहेब त्यावेळेस नवीनच आले होते. जोरवा नाका या ठिकाणी महिला उभ्या राहायच्या तर त्यांच्या कमरेला चिमट्या घेतल्या जायच्या. रिक्षामध्ये ज्या वेळेस बसायच्या महिला, रिक्षा ड्रायव्हर त्यांच्या कमरेला कोपरा मारत, त्याच्या छातीला कोपरा मारायचा. ते सगळं अतिक्रमण साफ केलं, त्याबद्दल मी वाकचौरे साहेबांचं अभिनंदन करतो. या संगमनेर शहरामध्ये या मोकळ्यांची वळवळ आम्ही बंद केलेली आहे. मी विनंती करतो ह्या गावकऱ्यांना का त्यांनी या धारगावमध्ये यांची वळवळ बंद करा, नाहीतर आपल्या मुली एक एक अशा त्यांच्या पाठीमागे जातील. बसा मग.
मोर्चे हे काढून उपयोग होत नाही. यांच्यावर आर्थिक बहिष्कार टाकणे महत्वाचं. यांच्या दुकानात जाऊच नका ना. आपल्या जीवावर काम करतो, आपले काही सूर्याची पिसाळ त्यांना मिळतात, त्यांना फोन करतात, त्यांना मुली पळून लावण्यासाठी मदत करतात. हे पहिले मारले पाहिजे. ते आपल्यातले कुत्रे शोधा. आम्ही माहिती घेतली, या मुलीच्या दोन मैत्रिणी सुद्धा त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये त्या मुली कोण आहेत त्याचा तपास आम्ही करूच. हे आपल्या महिलांनी थोडंसं आपल्या मुलीकडे लक्ष दिलं पाहिजे. बऱ्याच वेळेला म्हणलं जातं का सर्व धर्म समभाव, तो मुसलमान तसा नाहीये. अरे बाबा, आपली पोरगी गेल्यावर मग कळतं का तो मुसलमान कसा आहे. ही सगळी हिरवळ आहे, ही अरबची पैदास आहे. आता हा कोण चौगुले, याचं आडनाव काय आहे? मराठीचे. याचे पूर्वज कोण आहेत? हिंदूचे. यांनी हिंदू होऊन घ्यावं. तुम्ही आमची एक मुलगी नेशाल तर आमचे हिंदू तरुण 10 मुली आणतील. आमचे हँडसम पोर आहेत, सगळे आंघोळ करतात, तुमच्यासारखे बिना आंघोळीचे नाही आहेत दादा. जे हिंदू तरुण त्यांच्या मुली आणतील, त्यांची राहण्या खाण्याची व्यवस्था आमची संघटना करेल, काळजी करू नका. हम दो हमारे दो हिंदू मध्ये कायदा आहे, त्यांच्यामध्ये 17 सारखे डुकरासारखे पिल्ल काढण्याची प्रथा आपल्यात नाहीये. त्यावेळेस त्या मुलींची काळजी आम्ही घेणारच आहेत. आमच्यामध्ये फक्त एकच महिला असते बायको म्हणून, त्यांच्यामध्ये 1760 बायका असतात. अशा पद्धतीने संगमनेरमध्ये अशा भरपूर घटना घडल्या. त्याही वेळेस वाकचौरे साहेब त्यावेळेस नवीनच आले होते. जोरवा नाका या ठिकाणी महिला उभ्या राहायच्या तर त्यांच्या कमरेला चिमटे घेतल्या जायचे. रिक्षामध्ये ज्या वेळेस बसायच्या महिला, रिक्षा ड्रायव्हर त्यांच्या कमरेला कोपरा मारत, त्याच्या छातीला कोपरा मारायचा. ते सगळं अतिक्रमण साफ केलं, त्याबद्दल मी वाकचौरे साहेबांचं अभिनंदन करतो. या संगमनेर शहरामध्ये या मोकळ्यांची वळवळ आम्ही बंद केलेली आहे. मी विनंती करतो ह्या गावकऱ्यांना का त्यांनी या घारगावमध्ये यांची वळवळ बंद करा, नाहीतर आपल्या मुली एक एक अशा त्यांच्या पाठीमागे जातील. बसा मग. मोर्चे हे काढून उपयोग होत नाही. यांच्यावर आर्थिक बहिष्कार टाकणे महत्वाचं. यांच्या दुकानात जाऊच नका ना. आपल्या जीवावर जगणार, आपल्या जीवावर पैसा कमावणार ना, आपलीच मारून जाणार, हे चालून देणार नाही.
एक ठाकर समाजाचा पोरगा आहे, इथला कोण अय्याज पठाण आहे. मी प्रशासनाला सांगतो, तो गांजा तस्कर आहे. त्या मुलाने ओडिसाला तो ठाकर आपल्या हिंदू ठाकर समाजाचा पोराला घेऊन गेला, 150 किलोचा गांजा तिथं विकत घेतला आणि त्या मुलाच्या बोकांडी मारून पळून आला. त्या मुलगा ओडिसाला अटक आहे. अशा बऱ्याच हिंदू तरुणांनी यांनी गांजा तस्करी असेल, गावठी कट्टे असतील, याचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे. जर याचा शोध घेतला नाही तर याच्यापेक्षाही मोठं आंदोलन आम्हाला उभं करावं लागेल. अशा तऱ्हेने ती मुलगी तर आपल्याकडे आणायचीच आहे, पण हा जो कोण तांबोळी आहे याच्या दुकानामध्ये 4 पेढे नाहीयेत, याला स्वतःचं घर नाहीये, याला स्वतःची घालायला अंडरपॅन्ट नाहीये. हा आपल्या हिंदूच्या मुली पळून न्यायची एवढी हिंमत दाखवतो. अरे याला कुठंतरी अशा हरामखोरांना ठेचायचं काम आपल्याला केलं पाहिजे. हा जो हिंदुस्थान आहे हा हिंदूंचा आहे. हे अरबवरून उंटाचं मूत पिणारी अवलाद हे इथं आलेली आहेत. तलवारीच्या जोरावर यांनी सलवार बदलली आणि आपल्याला सांगणार, अरे मैं तो उसका खुदा का तो मग कट्टर येऊ. 10-10 पोरा काढायचे म्हणायचं उसकी उसकी देणे. अरे मग तू रात्री काय करतो उसकी देणे? तर मग काहीतरी हा विचित्र राक्षसी अवलाद आहेत. हिंदूंनी याच्यापासून सावध राहणं गरजेचं आहे. आणि कुठल्या आया बहिणीला कुठलंही संकट आलं तर ही हिंदुत्ववादी संघटना तुमच्या पाठीशी आहे. कधी आमच्याशी संपर्क करा. एकाही आया बहिणीच्या केसाला जरी हात लागला एकाचे हातपाय ठेवणार नाही, एवढं आश्वासन मी तुम्हाला देतो. आणि पोलीस प्रशासनाचं मी अभिनंदन करतो आणि जाता जाता एकच सांगतो, हा गांजा तस्कर हा चौगुले याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा, नाहीतर आमच्या पद्धतीने आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नये. आणि मला वाटतं घ्यायला लावणार नाही, कारण डीवायएसपी हे चांगले मिळालेले आहेत. दुसरी अशी गोष्ट आहे की इथं लँड जिहाद मोठ्या प्रमाणावर चालू आहे, ज्या फॉरेस्टच्या जमिनी आहे त्याच्यावर अवैध अतिक्रमण काही त्यांनी केलेलं आहे असंही कळलंय. तर त्यासाठी गावकऱ्यांनी एक ठराव पास करावा, जे बाहेरचे येणारे त्यांच्या अवलादी आहेत त्यांची माहिती आपण ठेवावी. गावात कोण येतं, कोण जातं, काय करतं याचं ग्रामपंचायतमध्ये त्याची नोंदणी असावी. मला तर वाटतं त्यांचे पाहुणे रावळे येऊन देऊ नये, जे आहे ते इथून उचलून द्यावेत अशी विनंती मी करतो. जय जय सियाराम.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.